आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माहूर तालुक्यातील सिंदखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहनावरती सिंदखेड पोलिसांनी कारवाई करत दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई तेरा जानेवारी रोजी दुपारी अडीचच्या सुमारास करण्यात आली आहे. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डी एस हाके यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव तसेच पोलीस जमादार गोविंद कदम, पोलीस कर्मचारी संदीप वानखेडे आणि संजय शेंडे यांच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून संशयित वाहनाची तपासणी केली. तपासणी दरम्यान मॅक्स पिकअप वाहन यामध्ये अवैधरित्या गोवंश वाहतूक होत आहे असं आढळून आलं. या प्रकरणी वाहन चालक संतोष भिकू पवार याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये वाहतूक करणारे वाहन आणि गोवंश यांचा समावेश असून याची किंमत दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये एवढी आहे. सदर जनावरांची क्रूर पद्धतीनं वाहतूक केली जात असल्याचं दिसून आलंय. ही गोवंश कत्तलखान्याकडे नेत असल्याचा संशय आहे. त्या दृष्टीनं पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव यांनी दिली आहे. अवैध जनावर वाहतूक विरोधामध्ये यापुढे देखील कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनानं दिला आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.